अटक नराधमांना अटक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलांचा, शाहू महाराजांचा.
आरोपी पवार आणि खटावकरला अटक. आरोपी पवार आणि खटावकरला अटक होत कशी नाही? होत कशी नाही? आरोपी पवार आणि खटावकरला अटक.
हे कोचिंग क्लासेस आज देखील बंद आहे. हे कधी चालू होणार आणि विद्यार्थ्यांना जे बारावीचं वर्ष आहे त्यांनी कोचिंग लावलेलं आहे, अकरावीचे मुलं आहेत, यांचे फीस देखील पालकांनी भरले आहे, पण आता या घटनेमुळे पुढे काय होईल याचं?
निश्चितच याचा परिणाम विद्यार्थ्यांवर फार वाईट परिणाम होणार आहे, कारण आता अकरावी बारावी म्हणजे जूनचं सुरू झालेलं वर्ष आहे आणि त्यांचं शैक्षणिक सुरुवातीचं वर्ष असल्यामुळं त्यांचं भावी वर्ष निश्चितच अवघड जाईल. त्यापेक्षा आता मी पालकांना सगळ्यांना विनंती करते, यामध्ये अनेक पालकांच्या लेकरांवर अशा पद्धतीचा अत्याचार झाला तर त्यांनीही आवाज उठावा आणि त्यांची फीस मिळवण्यासाठी आम्ही सगळे बहीण भाऊ रस्त्यावर उतरले, त्यांना त्यांची फीस जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू. पवार आणि खटावकर हे आता ब्लॅकलिस्टमध्ये म्हणून सोडून द्या, दुसरीकडे तुम्ही तुमच्या चांगल्या पद्धतीने ॲडमिशन घ्या, त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. आणि खरं तर खरा अभ्यास करणाऱ्यांना कोचिंग क्लासेसची काय गरज असते हो? शाळा ट्युशनमध्ये आपण फीस कशाच्या देत होतो, ते कशाच एवढा हे घेतात, मग वेगळ्या क्लासेसची काय गरज आहे, वेगळ्या ट्युशनची काय गरज आहे? शाळा आणि महाविद्यालय फक्त प्राध्यापकांना लाख लाख दीड दीड लाख पगार देण्यासाठीच झालेले आहेत का? या ज्या संस्था निर्माण झालेल्या आहेत त्या याच्यासाठीच झालेल्या आहेत का? पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपये ह्या शिक्षकांकडनं घेतात आणि त्यांना पगार लाख लाख दीड दीड लाख रुपये देतात. विद्यार्थ्या काय वाऱ्यावर सोडतात का? सगळे कोचिंग क्लास बंद झाले पाहिजे, प्रत्येक शाळेवरती स्ट्रिक्ट कॉलेज त्यांचे पिरियड झाले पाहिजे आणि प्रत्येक कॉलेजमध्ये व्यवस्थित पिरियड होऊन त्यांचा रिझल्ट दिला पाहिजे. क्लासेसच्या जीवावर मायबापांना ठेवू नका. शिक्षकांनी जर शिकवलं नाही, शिक्षकांनी पिरियड घेतले नाही तर आमच्यासारख्या बहीण भावांना येऊन सांगा, प्रत्येकांना आम्ही तिथं जाऊन त्या शाळेला त्या कॉलेजला विनंती करू आणि व्यवस्थितरित्या ते क्लास चालू करू. ह्या कोचिंग क्लास बंदच पडल्या पाहिजेत.